तर 1500 रुपयामध्ये,
माहेश्वरी कॉटन साडी 1350 रुपये. माहेश्वरी पटोलामध्ये हा पॅटर्न आहे, 1150 रुपये.
किंमत 1950 रुपये. साडीची प्राइस फक्त 2050 रुपयाला जाते तुम्हाला.
वाव.
तर तुम्हाला बसणार आहे 2500 रुपयाला. मला हा ड्रेसची कॉस्ट जाते तुम्हाला फक्त 1080 रुपये. तुमची जाणार आहे 1399 रुपये. तर आपण ऑफरला देतो 1050 रुपये, 880 रुपये फक्त. किंमत फक्त 3500 रुपये.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे MS collection Warje या ठिकाणी. आणि होम बेस्ड बिझनेस आहे, योगिताताई हा बिझनेस रन करतात आणि यांच्याकडे आपल्याला रिसेलिंगसाठी साड्या पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा सिंगल साडी देखील तुम्हाला होलसेल भावामध्ये खरेदी करायची असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन घरबसल्या देखील संपूर्ण भारतामधून साड्या ऑर्डर करू शकता. आता आपण जास्त वेळ वाया न घालता योगिताताईंची भेट घेऊ, त्यांच्याकडे काय काय साड्यांचं कलेक्शन आहे ते सगळं आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू. नमस्ते ताई, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ताई, thank you so much. तुम्ही मला एवढं म्हणजे वेळात वेळ काढून माझ्यासाठी आला त्याच्याबद्दल खूप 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 आभारी आहे.
डिटेल ॲड्रेस सांगा आणि तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या मिळतात आणि त्या कशा कशा खरेदी करायचे हे देखील आमच्या ऑडियन्सला सांगा.
नमस्कार सगळ्यांना, मी MS collection, माझं योगिता नाव आहे आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या असतात. तुम्हाला म्हणजे बांबू ऑर्गेन्झा वगैरे, काठपदर स्पेशलमध्ये जास्त माझं आहे आणि त्याच्याचबरोबर फॅन्सीमध्ये पण असतं. त्याच्याचबरोबर आपण आता ड्रेसचं पण नवीन चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला त्याच्यात पण बघायला मिळणार आहे. कस्टमाइज बरेच आयटम असतात आपल्याकडे जे आपण स्वतः बनवून घेतो, तर ते पण तुम्हाला मिळणार आहे. आणि माझं ऑनलाईनसुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन असतात रोज माझे, तर फेसबुक आणि यूट्यूबला असतात. त्याचं नाव आहे MS collection फेसबुकला आहे, MS Yogita collection यूट्यूबला आहे आणि MS collection जे आहे ते इन्स्टाला आहे. तर प्लीज सगळ्यांनी तिथे फॉलो करा, म्हणजे नवीन व्हरायटी तिथे रोज तुम्हाला बघायला मिळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पुणे वारजेमध्ये राहते, तर वारजेच्या आजूबाजूला बऱ्याच जणींना माहिती नव्हतं की आपलं इथं आहे. तर ज्यांना जर व्हिजिट करायची असेल तर प्लीज दिलेल्या नंबरला पहिला कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट नक्की करा. चला, श्री स्वामी समर्थ MS collection मध्ये स्वागत आहे. तर आज आपण जी व्हरायटी बघणार आहोत आपली हॉट सेलिंग व्हरायटी आहे आणि ह्या वेळेस आपण जी बनवली ती कॉन्ट्रास्ट मध्ये बनवलेली, खूप सेल छान होते. आणि हे जे आहे पूर्ण बघू शकता डायमंडचं कटवर्कचं काम येतं आणि पूर्ण जाल पॅटर्न येतो. फॅब्रिक तुमचा बनारसी सिल्क मध्ये येतं, कॉन्ट्रास्ट बेस येतोय बघा, मस्त असा तुम्ही बघू शकता, सुंदर अशी साडी येते हे बघा. आणि कॉस्ट पण तुम्हाला कमी जाणार आहे, मार्केटला तुम्हाला जवळजवळ 3000च्या आसपास जाणारी साडी आपण फक्त देतोय फक्त 1500 रुपयामध्ये. पूर्ण पदरावर आहे आणि हे जे आहे इकडनं पण कटवर्कचं काम येणार आहे, पूर्ण अशी साडी येणार आहे तुमची.
ओके.
कॉन्ट्रास्ट मध्ये तुमचा ब्लाऊज पीस येणार आहे बघा, सुंदर असा ब्लाऊज पीस.
अच्छा, 1 मीटरचा ब्लाऊज पीस आहे आणि याला सुद्धा असं
हो, आणि तो पण ब्रॉकेटचा, ह्याला सुद्धा तुम्हाला डायमंडचं काम येणार आहे.
खूप
त्याचबरोबर हा जो आहे हा आपला कस्टमाइज आहे, हा आपल्याकडे 12 महिने तुम्हाला मिळणार आहे.
ओके.
बनारसी कतानमध्ये जातो. ह्याच्यात आपल्याकडे जास्त जो आहे डस्टी कलर चार्ट जातो, म्हणजे डार्क कलर चार्ट खूप जणींना वाटतं की नको आता तेच कॉमन कलर नको, म्हणून हा डस्टी कलरचा चार्ट जातो.
ओके ओके. अच्छा, हे तुमचं स्वतःचं बनवून घेतलेलं प्रोडक्ट आहे.
हा, हे स्वतःच आहे आपलं, हे 12 महिने तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्याची प्राइस पण तुम्हाला मार्केटला 2-2.5 हजाराची साडी आहे, पण आपल्याकडे ही फक्त बसते 1250 रुपयाला.
ओके, फक्त 1250.
हो, फक्त 1250 रुपये.
वाव, खरंच फार सुंदर आहे आणि सॉफ्ट आहे साडी, लाईट वेट आहे आणि जशी पाहिजे तशीच आपण चोपून बसणार आहे.
क्वालिटी एक नंबर जाणार आहे तुमची. हे बघ. हो, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट, अजिबात हेवी नाही आणि एकदम जाड वगैरे अशी काहीच नाही. हे बघा, हा ब्लाऊज पीस जाणार आहे, सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.
जशी पाहिजे. खूपच सुंदर, मस्त.
दुसरी जी व्हरायटी बघणार आहोत ती आहे तुमची माहेश्वरी कॉटन, जी खूप ट्रेंडिंगला आहे, अतिशय सुंदर येते आणि बघू शकता एकदम सॉफ्ट मध्ये ती. ह्याच्यात जो पॅटर्न आपण बनवला आहे तो म्हणजे तुमचा मुनिया बॉर्डर मध्ये, कारण की मुनिया बॉर्डर कंटिन्यू आता आपल्याकडे चालतीये.
ओके.
सिल्क मध्ये आपण भरपूर पाहिली, पण माहेश्वरीमध्ये आपण फर्स्ट टाइम बघतोय. ह्याचा पल्लू सुद्धा तुम्ही बघू शकता, पूर्ण पैठणीचा पल्लू येतोय. टसल्स पण हेवी टसल्स येतात, खूप सुंदर असे टसल्स आहे. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टे येते साडीला आणि ब्लाऊज पीस पण तुमचा रनिंग मध्येच येतो.
खूपच सुंदर.
हे बघा, सुंदर असा ब्लाऊज पीस येतो.
ओके, मी पहिल्यांदाच बघते माहेश्वरी आणि पैठणीचं कॉम्बिनेशन.
हो, माहेश, हो हो, खूप सुंदर.
ओके.
आणि त्याच्याच बरोबर ह्याची प्राइस जाणार आहे 1360 रुपये.
आणि ह्याच्यामध्ये कलर?
कलर तुम्हाला जाणार आहे बघा, हे असे टोटल 5 कलरचा चार्ट येणार आहे बघा, सुंदर असे. आणि डस्टी कलरचा जास्त असतो, डार्क कलर नसतो.
ऑफिस वेअर साठी सुंदर आहे.
हो, ऑफिस वेअर साठी. हे बघा, ही माहेश्वरी कॉटन मध्ये जाते, पण हा पटोला पॅटर्न आपण हे केलेला आहे, पटोलाचं कॉम्बिनेशन म्हणजे काहीतरी वेगळं.
अच्छा, माहेश्वरी आणि पटोलाचं कॉम्बिनेशन, क्या बात है.
हे बघा, खूप सुंदर आहे बघा.
वाव, खूपच छान आहे, मस्त. आणि कॉटन असल्यामुळे ते एकदम डिसेंट वाटतो पॅटर्न.
हा, डिसेंट आणि काठपदरचा कंटाळा आलाय, नक्की ट्राय करा, खूप सुंदर वाटते बघा.
आणि कलर पण एकदम डिसेंट सुंदर आहेत.
कलर खूप छान आहे आणि मेन म्हणजे याचा ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जातो, त्याच्यामुळे लुक अजून भारी दिसतं बघा. शाईन बघा तुम्ही ब्लाऊज पीसची, सिल्क सारखी शाईन आहे त्याची, असं सुंदर आहे.
हो हो, राईट राईट.
ह्याची कॉस्ट तुम्हाला जाणार आहे 1150 रुपये.
फक्त 1150.
हो, फक्त 1150.
2-2.5 हजार रेंजच्या या साड्या आहेत.
हो सर.
मार्केटला कुठल्याही शॉपमध्ये गेलात किंवा शोरूममध्ये गेलात तर तुम्हाला ह्या 2-2.5 हजार शिवाय मिळत नाहीत. मात्र एकदम रिच पल्लू तुम्ही बघू शकताय. माहेश्वरी पटोलामध्ये हा पॅटर्न आहे, 1150.
हे बघा, हा जो पॅटर्न आहे आपला कलांजलीमध्ये, तो कॉन्ट्रास्ट मध्ये आता फेस्टिवल साठी खूप जबरदस्त कलांजली 12 महिने चालते आपल्याकडे, 12 महिने.
वाव.
आणि एक एक नवीन नवीन पॅटर्न येतात, कॉन्ट्रास्ट जातो. ह्याच्यात 2 प्रकारच्या बुट्ट्या आहेत, मुनिया बुट्टी आणि मोराची बुट्टी.
वाव,
पल्लू पण बघा, पूर्ण तुमचा मोराचा पल्लू येतो. ह्याच्या टसल्सचे पण क्वालिटी बघून घ्या तुम्ही, खूप सुंदर अशी टसल्स क्वालिटी.
रिच पल्लू. फुगणार वगैरे नाही साडी.
नाही, हे तुमचं जातं मिष्टी कापडमध्ये जाते बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस जातो, ऑल ओव्हर बुट्टी जाते. आणि साडीची कॉस्ट जाते मार्केटला तुम्हाला 3-3.5 हजाराची, आपण देते फक्त 1950 ला. कलर चार्ट पण अतिशय सुंदर आहे, पेस्टल कलर पण आहे आणि डार्क कलर पण आहे.
खूप
कुणाला क्वांटिटी होलसेलची पाहिजे तरी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके. आणि सिंगल पीस सुद्धा आपल्याला होलसेलमध्ये या ठिकाणी मिळणार आहे.
हा, सिंगल पीस सुद्धा. हो,
तर खूप सुंदर व्हरायटी आहे. त्यातली कुठलीही साडी आवडली तर याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करायची आहे.
ही जी ही व्हरायटी आहे ही आपली प्युअरच्या ज्या साड्या असतात, पैठणी किंवा महालक्ष्मी आपण जी म्हणतो, तर ती साडी आहे. ती फक्त आपण जी आहे स्वतःच्या कस्टमाइज करून बनवलेली आहे, कारण की बजेटनुसार पण बसायला पाहिजे. कारण की प्युअरची जर कॉस्ट घ्यायला गेले तुम्ही 70,000 50,000 वगैरे असते, पण प्रत्येकाला नाही होत ते, त्याच्यामुळे आपण ही जी आहे सेम ॲज it is बनवली आहे. फक्त ही तुमची कांजीवरम सिल्कमध्ये बनवली, एकदम सॉफ्टमध्ये येतो, पूर्ण पैठणी बेस घेतलेला आहे आपण. हे बघा फुल बॉडीची येते म्हणून याला महालक्ष्मी पैठणी म्हणतात.
ओके.
हे बघा अतिशय सॉफ्ट All over.
आणि ऑल ओव्हर असं विविंग आहे.
आणि तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता, ह्याचं खूप सुंदर फिनिशिंग येते बघा.
ओके.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस पण तुमचा रनिंग मध्येच येतो. आणि कलर आपण शक्यतो डस्टी कलरचा चार्ट बनवला, कारण की आता त्याचाच जास्त ट्रेंड आहे. साडीची प्राइस फक्त 2050 रुपयाला जाते तुम्हाला.
वाव.
हे बघा ही जी आहे ही तुमची कलांजली पण अर्थ ब्रँडची आहे, तर त्याच्यामुळे हा ब्रँडचा पॅटर्न झाला.
ओके.
अर्थ ब्रँडचा अतिशय सॉफ्ट असते आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. मार्केट प्राइस तुम्हाला ही जवळजवळ 3000 3500ची जाते, पण आपण ही देत आहोत 1950 रुपये फक्त. आणि कलर चार्ट पण जबरदस्त आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये प्लेन आणि काठ येतात बघा, आणि ऑल ओव्हर बुट्टा येतो तुम्हाला.
ओके. सुंदर पॅटर्न आणि अगदी स्वस्तामध्ये आपल्याला MS collection Warje Pune या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. मला वाटतं तुमचे लाईव्ह पण असतात डेली.
हो, माझे डेली लाईव्ह असतात आणि त्याचबरोबर ज्यांना रिसेलिंग करायचे त्यांचा माझा सेपरेट ग्रुप पण आहे आणि कस्टमरचा पण ग्रुप आहे सेपरेट.
ओके.
कारण की कसं आहे माहिती का, डेली आपले एक एक चार चार प्रोडक्ट्स आपले लॉन्च होतात, पण डेली एवढं दाखवणं शक्य नसतं. मग त्याचे अपडेट जे असतात ते आपल्या स्पेशली ग्रुपवर असतात की कुठला प्रोडक्ट्स येणार आहे किंवा कुठला माल येणार आहे त्याचे अपडेट असतात.
ओके.
किंवा ज्यांना वेळ नसतो, ऑफिसवाल्या लेडीज असतात, मग त्या ग्रुपला जॉईन असतात, मग ते आधीच पर्चेसिंग करून ठेवतात, मग त्याच्यासाठी ती फॅसिलिटी आपण चालू केलेली आहे.
ओके, म्हणजे व्हॉट्सअपवर पण ऑर्डर करू शकतो, त्यासाठी तुमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचे आहेत.
हो हो हो, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे सगळं तुम्हाला जातं. हे बघा ही जी आहे ही आपली व्हरायटी खूप फेमस आहे. कोरा सिल्क फॅब्रिक येतं, अतिशय सॉफ्ट, म्हणजे जसं तुम्ही सिल्क कसं प्युअर सिल्क आणि सिल्क सेमी सिल्क येतं, त्याचबरोबर ह्याच्यात जे ऑर्गेन्झा ओरिजिनल असतं त्याला कोरा सिल्क म्हणतात. तुम्ही बघू शकता फिनिशिंग बघा, एक नंबर असतं, अतिशय सुंदर आहे. आणि हे जे फ्लॉवरचं पूर्ण डिझाईन तुम्हाला ह्याच्यात सुद्धा आपण कस्टमाइज करून घेतो, वेगवेगळ्या डिझाईन जातात. हे बघा मस्त फ्लॉवरचं दोन्ही साईडने तुम्हाला बॉर्डर येणार आहे. कलर चार्ट पण जबरदस्त येणार आहे, फॅब्रिक अतिशय सुंदर.
नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं युनिक पॅटर्न आहे.
हो हो, युनिक पॅटर्न.
नेहमी त्याच डिझाईन कंटाळा असाल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे कोरा सिल्कमध्ये.
हो, ही एक दुसरी व्हरायटी येते, त्याच्यात मस्त डिझाईन आहे. ह्याची तुम्ही बॉर्डर बघू शकता, पूर्ण तुम्हाला हत्ती वगैरे अशी बॉर्डर जाणार आहे, हत्ती घोड्याची, खूप सुंदर आहे.
ओके. टेसल्स पण आहेत, जाळीचे टेसल्स आहेत आणि वेगवेगळ्या फिगरमध्ये तुम्हाला या ठिकाणी इथे बघू शकताय पदर आणि काठावर डिझाईन बघायला मिळेल.
हो, टसच.
अतिशय सुंदर सॉफ्ट मीनाकारी बुट्ट्या दिलेल्या आहेत ऑल ओव्हर साडीवर सुंदर असा पॅटर्न आहे आणि एकदम फॅन्सी डिझायनर साडी आहे आणि स्वतः डिझाईन केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये MS collection Warje Pune या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही या ठिकाणी, तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचं खूप सुंदर ट्रेंडिंग साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल.
आणि ह्याची मार्केट प्राइस आहे तुम्हाला 6500 रुपयाची, पण आपण ही स्वतः कस्टमाइज करतो म्हणून ही फक्त तुम्हाला बसणार आहे 2500 रुपयाला. हे बघा, ही जी आहे ही आपण ऑफरला देतोय, म्हणजे आपल्याकडे 12 महिने तसा सेलच असतो की तुम्हाला कॉस्टिंग कमीमध्येच मिळतं, पण काही काही असे असतात की आपल्याला ऑफरमध्ये द्यायला लागतात, तर त्याच्यामुळे सेट वाईज पण ज्यांना कुणाला घ्यायची असेल तर बिंदास बुकिंग करायची आहे. सिल्कमध्ये जातं, मार्केट प्राइस ह्याची तुम्हाला जवळजवळ 1600 1800 ते 2000 प्राइस जाती, पण आता आपण ऑफरला काढतोय. आणि मेन म्हणजे ह्याचा ब्लाऊज पीस आहे तुमचा पूर्ण पैठणी ब्लाऊज पीस येणार आहे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये आहे बघा, सुंदर असा पैठणी ब्लाऊज पीस आहे.
वाव, मस्तच.
हे दोन्ही स्लीव्हजला येणार आहे, बुट्ट्याला येणार आहे.
अच्छा, हे स्लीव्ज आहे.
हो, हे स्लीव्हजला येणार आहे दोन्ही साईडला आणि हे ऑल ओव्हर तुम्हाला बॅक फ्रंटला बुट्टी येणार आहे.
ओके.
हे बघा, आणि ह्याचा कलर चार्ट पण अतिशय सुंदर आहे, खूप छान साडी आहे. 1800 ते तुम्हाला जवळजवळ 2000ची साडी फक्त आपण ऑफरला देतो 1050 रुपये.
हे त्यामधले कलर आहेत. ऑनलाईन ऑफलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता डायरेक्टली किंवा मग ऑनलाईन घर बसल्या देखील क्वांटिटीमध्ये सिंगल पीस ऑर्डर करू शकता.
किंमत ह्याची 1050 आहे. ज्यांना क्वांटिटी होलसेल किंवा सेट वाईज घ्यायचे किंवा देण्या घेण्यासाठी घ्यायचे बिंदास घ्या, पण लिमिटेड पीस असणार आहे, त्याच्यामुळे फास्ट बुकिंग करायची आहे. हे बघा, ही जी आहे मोस्ट ट्रेंडिंग साडी चिकू कलरची नारायणपेठ, पण त्याच्यात सुद्धा आपण ओरिजिनल पेक्षा ओरिजिनल जी आहे, जी पहिल्यापासून स्टार्टला आपण सेल करतोय ती पण साडी तुमच्यासाठी आणलेली आहे. तुम्ही बघू शकता, ह्याचं तुम्हाला लगेच कळेल. इथे बघा टेम्पल बॉर्डर तुम्हाला प्रॉपर दिसतीये, त्याच्याच बरोबर इथे कोयऱ्यांची तुम्हाला जाणार आहे मस्त असं पल्लूला बुट्ट्या, त्याच्याच बरोबर हा जाळीचे बघा तुम्हाला टसल्स येणार आहे. जसं काम आहे तशी प्राइस असणार आहे. सुंदर अशी साडी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुमचा बीपी जातोय मोरकंठी कलरचा बघा, शाईन क्वालिटी लगेच तुम्हाला कळते. कॉस्टिंग जाते ह्याची तुमची फक्त आणि फक्त 1450 रुपये.
ओके, याच्यापेक्षा मार्केटमध्ये कमी रेटच्या मिळतात.
हो, कमी रेटच्या पण आहे आपल्याकडे, त्या पण आहेत. तुम्हाला ज्या पाहिजे त्या आपल्याकडे 850ची पण आहे, 1050ची पण आहे आणि ही सर्वात हायेस्ट आपली आहे 1450ची.
Best quality,
best quality, कारण की ह्याचे तुम्ही बघू शकता जवळनं पण बघा, पूर्ण तुम्हाला एकदम सगळं व्यवस्थित काम दिसणार आहे एकदम.
सॉफ्ट फिनिशिंगमध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल. भारी मधली आहे. तुम्हाला जी क्वालिटीची ऑर्डर करायची आहे ती ऑर्डर करू शकता. क्वांटिटीमध्ये सुद्धा यांच्याकडे परचेस करू शकता.
हे बघा, ही जी व्हरायटी आहे ही तुम्हाला प्युअर सिल्कचं फॅब्रिक येणार आहे आणि फुल्ली हँडवर्कचा ब्लाऊज पीस आहे बघा, पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे.
वाव.
आणि ह्याच्या डिझाईन्स वगैरे भरपूर येतात, वेगवेगळ्या येतात. हे कलांजली पॅटर्न जातो पण पूर्ण तुमचा प्युअर मध्ये जातोय बघा, मार्केटला तुम्हाला नुसती साडी जर घ्यायला घेतली प्युअरची तर 7-7.5 हजाराला जाते. हे बघा, पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज पीस, प्रत्येक ब्लाऊज पीसची डिझाईन्स तुम्हाला वेगळी जाणार आहे.
ओके.
हे बघा, साडी पण बघा, टसल्स पण पूर्ण हेवी जाणार आहे. आणि ह्याची प्राइस जी आहे तुम्हाला 7.5-7 हजाराची मार्केट प्राइसची साडी फक्त मी तुम्हाला विथ तुमचा हँडवर्क ब्लाऊज पीस सकट देते फक्त आणि फक्त 3500 रुपये.
पदर बघू शकताय, गोंडे अगदी सुंदर दिलेले आहेत मल्टी कलर मध्ये आणि हा मीनाकारी पदर मस्त.
आणि ह्याचे बघा तुम्ही डिझाईन सगळ्या फुल तुम्हाला हँडवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे.
आणि कलर पण एकदम सुंदर ट्रेडिशनल कलर तुम्हाला बघायला मिळतील.
किंमत फक्त 3500 रुपये. साडीबरोबर आपण ड्रेसचं पण आता नवीन कलेक्शन चालू केले. जास्त करून पश्मिना ड्रेस खूप ट्रेंडिंगला आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे येत असतात आणि रेट पण तुम्हाला मार्केटपेक्षा खूप कमी रेटला मिळणार आहे. हे बघा, हा जो पॅटर्न आहे पश्मिनामध्ये 3 पीस सेटचाच जातो. हे बघा, सुंदर असा 3 पीस सेट जातो.
वाव, मस्त.
कॉस्टिंग एकदम तुम्हाला कमी जातं, फॅब्रिक रेयॉन मध्ये जातं. ह्याला तुम्हाला असा मस्त जॉर्जेटचा दुपट्टा आहे आणि त्याच्यानंतर हा बॉटम जातो.
आणि साईज?
साईज तुम्हाला ह्याच्यामध्ये XL, XXL, XXXL, 4XL. XL म्हणजे स्पेशली प्लस साईज वाल्यांसाठी आपण जास्त हे करतोय, तर त्याच्यामुळे बघा हे पूर्ण तुम्हाला हा ड्रेसची कॉस्ट जाते तुम्हाला फक्त 1080 रुपये.
okay.
हा पश्मिनामध्येच आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 कलर जातात.
फक्त नाही का?
एक हा एक नवीन आपला आहे फुल पश्मिनामध्ये येतो. हे बघा,
अरे वा, मस्त 3 कट मध्ये.
हा म्हणजे कॉट सेट टाईपच येतो तुम्हाला. पूर्ण काम बघा खूप सुंदर आहे. ह्याचा दुपट्टा पण तुम्हाला अतिशय सुंदर जाणार आहे. बघा, मार्केट प्राइस तुम्हाला 2,500 ते 3 हजाराचा ड्रेस आहे हा.
ओके.
पूर्ण जरीचं काम आहे. बॉटम तुम्हाला असा प्लेन मध्ये जातो.
स्टँडर्ड म्हणजे साईज वगैरे.
हा स्टँडर्ड म्हणजे एकदम तुम्हाला फंक्शन वगैरे फेस्टिवल साठी स्पेशली आणि रेट एकदम रिझनेबल आहे. ह्याच्यात टोटल 4 कलरचा चार्ट येतोय बघा. आणि साईज पण तुम्हाला तशीच मिळणार आहे, XL to 4XL मध्ये मिळणार आहे. प्राइस तुमची जाणार आहे 1399 रुपये.
फक्त आणि फक्त 1399 रुपयामध्ये असले सुंदर तुम्हाला 2,500-3 हजाराला मार्केटमध्ये मिळणारे ड्रेस MS collection मध्ये बघायला मिळणार आहेत.
आणि त्याचबरोबर हे पण तुम्ही बघू शकता, हा पण आता आपल्याकडे आलेला आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 4 कलरचा चार्ट जाणार आहे. ह्याची प्राइस जाणार तुम्हाला 1350 रुपये. 3 पीस सेटच आहे.
ओके, हे त्यामधले कलर.
हा त्यातलाच कलर आहे. मी जो वेअर केलेला तो पण त्याच्यातलाच कलर आहे, बघू शकता. हे बघा, तुम्हाला बॉटमला पण हे येतं, डिझाईन्स येतं, इथे पण डिझाईन येतो, दुपट्टा पण येतो. असं तुम्हाला फक्त 1350 मध्ये मिळतोय. हे बघा, हे ट्रेंडिंग मध्ये अजून एक व्हरायटी जी आपण घागऱ्यामध्ये विकलेली, पांढऱ्या कलरचा घागरा, त्याच्याबरोबर मस्तपैकी महाराणी बॉर्डर, तर ती आपण साडीवर बनवून घेतलेली आहे. फॅब्रिक तुमचं सॅटिन मध्ये जाणार आहे, ऑल ओव्हर बुट्टा जाणार आहे. आणि ह्याला तुम्हाला जाणार आहे पैठणी ब्लाऊज पीस आहे. बघा, सुंदर असा पैठणी पॅरेटचा ब्लाऊज पीस येणार आहे. साडीची कॉस्टिंग तुम्हाला जाणार आहे फक्त 1350 रुपये.
वाव,
हे बघा, हा पूर्ण तुमचा 3 पॅचचा पैठणी ब्लाऊज पीस येणार आहे.
खूप सुंदर. आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, युनिक साड्यांचं कलेक्शन तर बघायलाच मिळतं. सोबत या ठिकाणी आपल्याला प्राइस देखील अगदी परवडण्यासारखे आहेत. मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला 50% कमी रेटमध्ये या ठिकाणी हे साड्यांचं कलेक्शन खरेदी करता येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युनिक कलेक्शन असणार आहे या ठिकाणी.
हे बघा, हा आपल्याकडे आहे नवरात्री स्पेशलसाठी ज्यांना घागरा पाहिजे. मार्केट प्राइस तुम्हाला जवळजवळ 3-3.5 हजाराचा आहे, पण आपण कस्टमाइज केल्यामुळे तुम्हाला एकदम ऑफरमध्ये मिळणार आहे 1950ला. पूर्ण स्टिच आहे, त्याला केन केन पण तुम्हाला मिळणार आहे, अस्तर पण मिळणार आहे, तुम्ही बघू शकता Proper finishing.
ओके, प्रॉपर फिनिशिंग मध्ये आहे.
आणि दुपट्टा पण तुम्हाला जवळजवळ 2 मीटरचा दुपट्टा आहे, विथ तुम्हाला टसल्स वगैरे येणार आहे. आणि ब्लाऊज तुमचा अनस्टिच असतो पैठणीचा, तुम्हाला फक्त हा स्टिच करायला लागणार आहे. घागऱ्याची कॉस्ट जाणार आहे पूर्ण दुपट्ट्यासहित 1950 रुपये. बघा,
वाव, आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. फॅब्रिक वगैरे तुम्ही बघू शकताय.
हा क्वालिटी तुमचं सॅटिन फॅब्रिक मध्ये येणार आहे.
खूप.
बघा, हे पटोलामध्ये पण तुम्हाला पाहिजे असेल तर हा पण स्टिचेड मध्येच येणार आहे, ह्याला सुद्धा अस्तर वगैरे येणार आहे. ह्याचा तुम्हाला ब्लाऊज पीस जाणार आहे. बघा, असे ब्लाऊज पीस जाणार आहे आणि त्याला पण दुपट्टा जाणार आहे तुम्हाला.
वाव, किती सुंदर दुपट्टा दिलेला आहे याचा पण, अगदी नाजूक, लाईट वेट, मस्त.
हो.
आणि एखाद्या कुर्तीवर पण आपण तो दुपट्टा कॅरी करू शकतो.
हो, कॅरी करू शकतो. हे बघा, ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स येतात.
वाव, कलर डिझाईन खूप सुंदर सुंदर आहेत.
हो,
आणि रेट काय काढले मग याचे?
ह्याचे रेट तुम्हाला एकदम रिझनेबल 880 रुपये फक्त.
काय सांगताय?
हो,
मला वाटलं तुम्ही 2-2.5 हजार सांगाल.
नाही नाही, फक्त 880 रुपये.
आणि डिलिव्हरी एक्स्ट्रा असणार आहे.
नाही, डिलिव्हरी सुद्धा फ्री देतोय आपण.
वाव, क्या बात है.
<laughs>
खूप सुंदर ड्रेस आहेत. तुम्ही इथे घागरा आहे, तुम्ही बघू शकताय. 1000च्या आतच आहेत फ्री होम डिलिव्हरीमध्ये. खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये पण खरेदी करता येतील आणि सिंगल पीस देखील ऑल इंडियामधून ऑर्डर करता येईल. मला वाटतं एवढं स्वस्त कलेक्शन फक्त आणि फक्त MS कलेक्शनमध्येच खरेदी करता येणार आहे. स्टार्ट.
हे बघा, ही जी व्हरायटी आहे ही तुम्हाला प्युअर सिल्कचं फॅब्रिक येणार आहे आणि फुल्ली हँडवर्कचा ब्लाऊज पीस आहे. बघा, पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे आणि ह्याच्यात डिझाईन्स वगैरे भरपूर येतात, वेगवेगळ्या येतात.
वाव.
हे कलांजली पॅटर्न जातो पण पूर्ण तुमचा प्युअर मध्ये जातोय. बघा, मार्केटला तुम्हाला नुसती साडी जर घ्यायला घेतली प्युअरची तर 7-7.5 हजाराला जाते. हे बघा, पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज पीस, प्रत्येक ब्लाऊज पीसची डिझाईन्स तुम्हाला वेगळी जाणार आहे.
ओके,
हे बघा, साडी पण बघा, टसल्स पण पूर्ण हेवी जाणार आहे. आणि ह्याची प्राइस जी आहे तुम्हाला 7.5-7 हजाराची मार्केट प्राइसची साडी फक्त मी तुम्हाला विथ तुमचा हँडवर्क ब्लाऊज पीस सकट देते फक्त आणि फक्त 3500 रुपये.
नुसतं ब्लाऊजच 3500 वर्क करायला लागतात, मात्र ब्लाऊज पीसच्या किमतीमध्ये आपल्याला योगिताताई पूर्ण साडी देत आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर आणि स्वस्त दरामध्ये तुम्हाला हे साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. 7-8 हजाराची साडी फक्त आणि फक्त 3500 रुपये मध्ये. पदर बघू शकताय, गोंडे अगदी सुंदर दिलेले आहेत मल्टी कलर मध्ये आणि हा मीनाकारी पदर मस्त.
आणि ह्याचे बघा तुम्ही डिझाईन सगळ्या फुल तुम्हाला हँडवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे.
आणि कलर पण एकदम सुंदर ट्रेडिशनल कलर तुम्हाला बघायला मिळतील.
किंमत फक्त 3500 रुपये.
हे बघा, अशा भरपूर प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे कांजीवरम, पैठण्या भरपूर प्रकारच्या आहेत, थोड्याफार डेली वेअरच्या किंवा ज्या फॅन्सीमध्ये साड्या आहेत अशा प्रचंड व्हरायटी आहेत. सगळ्याच मी तुम्हाला दाखवू शकत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही प्लीज शॉपवर व्हिजिट करायचं आहे. वारजे पुणेमध्ये माझं शॉप आहे. तुम्हाला पाहिजे तर खाली ॲड्रेस मी लिंक केलेला आहे. आणि आपलं चॅनल जे आहे फेसबुकला आहे MS collection, यूट्यूबला MS Yogita collection आहे आणि इन्स्टाला जे आहे MS collection आहे. प्लीज सगळ्यांनी तिथे फॉलो सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळे अपडेट आणि मेन म्हणजे रोजचे लाईव्ह तुम्हाला बघायला मिळतील आणि लाईव्हमधनं पण तुम्ही बुकिंग करू शकताय. बघा, भरपूर असं कलेक्शन असणार आहे तुम्हाला ड्रेसचं पण भरपूर आणि ऑफर ड्रेसला सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे की फॅन्सी ड्रेस किंवा कुठले पण ड्रेस एकदम रिजनेबल प्राइसला आपल्याकडे सेलमध्ये असतात, त्याचे पण लाईव्ह बुकिंग जास्त होतात, तर त्याच्यामुळे प्लीज व्हिजिट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना रिसेलिंग करायचं आहे किंवा ज्यांना होलसेलने क्वांटिटी घ्यायची आहे त्यांनी सुद्धा मला मेसेज केला तरी चालणार आहे. अजून.